अबॅकस क्लास आमचा सुरू होणार आहे वगैरे. म्हटलं ठीक आहे, बरं आहे. म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचं पण टेन्शन मिटलं की सुट्टी लागल्यावर काय करणार म्हणून. त्यामुळे मग अबॅकसलाही टाकलं. सुरुवातीला अबॅकस म्हणजे मलाही काही माहिती नव्हतं, जस्ट ऐकलं होतं अबॅकसमध्ये मग ते मुलं असं काय काय ते हातवारे करतात आणि म्हणजे काहीच कळत नाही. म्हणजे साहेब जसं म्हटले, सामने सर जसं म्हटले की जादूगार बनतात मुलं लिटरली, तर खरंच आता पाहिलं आपण त्या दोन मुलींनी म्हणजे एवढे मोठे मोठे मल्टिप्लिकेशन्सची गणितं होती ती त्यांनी एकदम सहज, म्हणजे जी आपण 243 गुणिले 12 मग 12 12 त्रिक 36 वगैरे असं जे आपण करतो ते त्यांनी किती सहज रीतीनं सोडवलं. आपल्यापैकी बऱ्याच पालकांना म्हणजे इन्क्लुडिंग मी, मला सुद्धा माहिती नाहीये की हे काय करतात आणि काय. पहिल्यांदा जेव्हा आमची मीरा आम्हाला दाखवत होती की तिनं केलं ते ॲड 5 ॲड 3 8 झालं कसं, मग हे 5 काय, ह्याला 5 काय आहे, मग हे खालचे बीट्स काय आहेत वगैरे, हे आम्हाला तिच्याकडून कळालं. म्हणजे खरंच मी सांगते की आम्ही सुद्धा जरी स्पर्धा परीक्षा देऊन शिकून इथंपर्यंत आलो आहोत वगैरे, तरी आमच्यासाठी एकदम नवीन होतं. परंतु अचिव्हर्स अकॅडमीमध्ये इथं मीराने ते अबॅकस जॉईन केल्यानंतर खरंच इतका फरक पडलेला आहे. विशेषतः जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते मुख्यत्वे करून खूप चांगल्या प्रकारे होत आहे अबॅकसमुळं, कारण की ते जसे ॲक्टिव्ह असतात किंवा चंचल असतात, मुलांचं असं असतं की खेळायला पण जायचं असतं, सायकल पण चालवायची असते, सगळं ॲट अ टाइमच करायचं असतं.
व्हिडिओ स्टॉप करून पण तुमचा चालू होऊ शकतो. तुम्ही थोडा फक्त टच करायचं, स्टॉप परत चालू करायचं.
पण अबॅकसमुळं मग त्यांना एका ठिकाणी स्थिर आणि आपला मेंदू म्हणजे मेंदूचं जे मानसिक किंवा बौद्धिक डेव्हलपमेंट आपण म्हणतो, गणना कौशल्य वगैरे आली पाहिजे, ती अबॅकसमुळं मुलांच्यामध्ये डेव्हलप होत आहेत. आणि हे मी स्वतः माझ्या घरामध्ये अनुभवलेलं आहे. त्यामुळे तुमच्या पालक लोकांचं सगळ्यांचं अभिनंदन पहिल्यांदा की तुम्ही पण हे ओळखलं आणि मुलांना इथे क्लासला लावून आपण अबॅकसचं सगळ्यांना शिक्षण देत आहोत. आणि आता जे लहान मुलांचे पालक आहेत त्यांना आत्ता समजणार नाही, परंतु तुमची मुलं जेव्हा 7वीत जातील, 8वीत, 9वीत, 10वीत जातील तेव्हा त्याचा त्यांना इतका फायदा होणार आहे, स्कॉलरशिपसाठी होणार आहे, नवोदयसाठी होणार आहे. आणि जसं मगाशी पारखे साहेब म्हटले स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षांसाठी तर होणारच आहे, कारण अबॅकसमुळं एकदम हाताच्या बोटावरती त्यांची गणितं सुटतात, त्याच्यामुळे वेळ वाचतो आणि तुम्हाला तो वेळ दुसऱ्या गोष्टींसाठी सुद्धा वापरता येतो. त्यानंतर अबॅकसचा अजून एक मला फायदा असं वाटलं की इतर गोष्टींमध्ये सुद्धा, म्हणजे जेव्हा ब्रेन डेव्हलपमेंट होते, आपण आता तुम्ही फक्त असं बघता की गणितं सोडवतात, तर फक्त गणितं सोडवून होत नाही. कसं असतं, एखादा आपला बॉडी पार्ट आहे त्याचा जर आपण वापर नाही केला तर त्याचं काय होतं, यूजच नाही झाला तर ते हळूहळू त्याचा ऱ्हास होतो, म्हणजे नष्ट व्हायला लागतं. जसं आपल्याला माहिती आहे, आपण माणसाचा इतिहास शिकलोय सगळे. पूर्वी असं म्हणायचं की म्हणजे माकड हा माणसाचा पूर्वज आहे, आपण म्हणतो ना, म्हणजे माकड, नंतर मग होमो सेपियन आले, हे ते असं सगळे एक एक उत्क्रांती झालेली आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला शेपूट होतं, परंतु नंतर त्याचा काहीच यूज राहिला नाही, माणूस दोन पायावर चालायला लागला, त्यामुळे मग त्याचा ऱ्हास झाला आणि आता फक्त आपल्याला माकड हाड उरलेलं आहे. तसं आहे, जर तुम्ही तुमच्या मेंदूचा वापर नाही केला तर हळूहळू हळूहळू त्याची विचार करण्याची क्षमता किंवा इतर पण काही कौशल्य असतात ती कमी व्हायला सुरुवात होते. आणि मग एक क्षण जर तुम्ही असं बघितलं, काही जुने लोक पण असतील किंवा काय, आपल्या मेंदूचा वापरच नाही करायचा, फक्त हा ह्याने हे सांगितलं एवढं करायचं, मग त्यामुळे त्यांची विचार करण्याची क्षमता कमी होते आणि ती हळूहळू बंद होऊन जाते. तर हे अबॅकसमुळे मला एक असं वाटतं की तुमचा जो मेंदू आहे ना तो सतत ॲक्टिव्ह ठेवला जातो आणि त्यामुळे त्याची समजा एखाद्याचा IQ हा 80 पर्यंतचा असेल तर तुम्ही जर ह्याच्यामध्ये तुम्ही वारंवार वारंवार करत राहिले, प्रॅक्टिस करत राहिले तर तो 100च्या पुढे सुद्धा म्हणजे तो होऊ शकतो, म्हणजे त्याचं डेव्हलपमेंट तेवढं होऊ शकतं असं मला वाटतं. त्यामुळे अबॅकस अत्यंत आवश्यक आहे.
वैदिक मॅथ्स याचा फायदा एवढा चांगला होतो की तुम्ही आता आपल्याला वाटतं की काय हे फक्त एक सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये कसा फक्त एका सब्जेक्टचा अभ्यास होतो, गणिताचा अभ्यास होतो, परंतु ह्या ज्या छोट्या छोट्या कृती असतात त्याच्यामुळे आपले ब्रेन डेव्हलपमेंट, सरांनी सांगितलं राईट अँड लेफ्ट ब्रेन, म्हणजे ब्रेनचे दोन पार्ट असतात, लेफ्ट एक असतो, राईट एक असतो. आपला राईट हेमिस्फिअर हा लेफ्टच्या बाजूला कंट्रोल करत असतोय, लेफ्ट हेमिस्फिअर राईटच्या बाजूला कंट्रोल करत असतोय. आपण बघा उजव्या हाताने लिहितोय, जो उजव्या हाताने लिहितो त्याचा लेफ्टचा ब्रेन डेव्हलप म्हणजे डॉमिनंट असतोय आणि म्हणून तो राईट हँडने लिहित असतोय, आणि जो ज्याचा लेफ्ट राईटवाला जास्त डॉमिनंट असतोय तो लेफ्टने लिहितो. असे वेगवेगळे त्याचे पार्ट आहेत. लेफ्ट डेव्हलप असेल तर सर्जनशील असेल, राईट असलं तर काय, वेगवेगळ्या गोष्टी असतात. ह्या दोन्ही डेव्हलप व्हायला चांगला अबॅकसचा आपण ज्या चांगल्या छोट्या छोट्या कृती आहेत त्याच्यामधून आपण ब्रेन डेव्हलपमेंट करू शकतो, दोन्ही पार्टचा डेव्हलपमेंट होऊ शकतं. त्यामुळे काय होतं, आपण इतर जे सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये पण आपण डेव्हलप होतो. मग चित्रकला असेल, अजून इतर कोणते विषय असतील, या सगळ्यांमध्ये आपले हळूहळू रुची वाढायला लागते आणि आपले ब्रेन डेव्हलपमेंट होत जातं. आणि ब्रेन डेव्हलपमेंट व्हायची हे खरं एज असते छोट्या एजमध्ये, त्यामुळे अबॅकस ही खूपच चांगली गोष्ट आहे. अबॅकसमधून तुम्ही तुमचे गणित फास्ट सोडवली तर बघा, सरांनी सांगितलं तुम्हाला MPSCला GSचा एक पेपर असतो आणि एक CSATचा, मध्ये त्यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित दोन्ही पण असतात. त्याच्यामध्ये तुम्ही गणित जर फास्ट सोडवले, समजा 20 गणित असतील, बाकीच्यांना 10-20 गणित सोडवायला जर 20-25 मिनिटं लागत आहे आणि तुम्ही जर तेच गणित 10 मिनिटामध्ये सोडवली तर तुमचा वेळ जवळजवळ 10 ते 15 मिनिटं वेळ वाचतो आणि तुम्ही शेवटपर्यंत प्रत्येक क्वेश्चन अटेम्प्ट करून समोर जाऊ शकता.
आता तुम्ही बाकीचे एक्झाम बघितले असतील, प्रज्ञाशोध असेल किंवा इतर मंथनच्या परीक्षा असतील, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. MPSCला निगेटिव्ह मार्किंग असते. तुम्ही जेवढे ॲक्युरेट सोडवताल तेवढे तुमचे मार्क वाढतात. त्यामुळे ॲबॅकसने ॲक्युरेसी येईल आणि शार्प आणि फास्ट तुम्ही गणित सोडवू शकाल. त्यामुळे ॲबॅकस खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती निरंतर तुम्ही अभ्यास केला पाहिजे. म्हणजे समजा इकडे एक चौथी पाचवी लेवल संपली आणि परत घरी गेल्यावर परत काहीच करायचं नाही, काहीच अभ्यास करायचा नाही, परत सगळं सोडून द्यायचं, असं न करता निरंतर त्याचा अभ्यास करत राहिले तुम्ही, त्याचा प्रॅक्टिस करत राहिले तर तुमचं ते सवयीत राहणार आहे. त्यामुळे सगळ्या मुलांनी चांगला अभ्यास करायचा आहे, चांगल्यापैकी त्याला वेळ द्यायची. आणि जसं आपण म्हणतो की जॅक ऑफ ऑल पण मास्टर ऑफ नन, म्हणजे सगळ्या गोष्टी येत आहेत पण मास्टर कशाचं नाही आहे, असं व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, एखादी गोष्ट आपण शिकतो त्याचा मास्टर बनायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, आपण एखादी गोष्ट आपल्याला कमी राहू शकते, कधी एखादी गोष्ट प्रयत्नपूर्वक आपल्याला येऊन जाईल. कुठली गोष्ट प्रयत्न केली तर चांगली जमते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, आपल्याला त्या गोष्टीमध्ये मास्टर बनायचं. सरांनी जसं सांगितलं, मास्टर बनायचं आपल्याला, त्यामध्ये चांगल्या पुढच्या स्टेप व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. फक्त घरच्यांनी घातले आणि घरचे पाठवतात, शनिवार रविवार सुट्टी असताना पण अभ्यास करायला लावताय म्हणून अभ्यास करायचा नाही, तर आपल्याला ह्यातनं चांगलं शिकायचं आहे. इतरांपेक्षा आपण कसे वेगळे आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं.